हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपले राजकीय क्षेत्र या सत्रामध्ये आज मी आपणास माझे मनोगत बोलून दाखवणार आहे. माझा गाव, माझा देश, माझा महाराष्ट्र या संबंधी माझी महत्वाची भूमिका मी आपल्यासमोर मांडणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, मी मुख्यमंत्री झालो तर अशी इच्छा माझ्या मनात का जागृत व्हावी याला कारण सध्याची राजकीय स्थिती आहे. यापेक्षा आपण महाराष्ट्रातील जनतेला चांगले संरक्षण व सुख सुविधा पुरवू शकतो असे मला खात्रीने वाटते. आणि मागे अशी सरकारी यंत्रणा देखील होती की जनतेमधून मुख्यमंत्री निवडला जाईल म्हणून. जर का विजयी उमेदवार या पदासाठी पात्र नसेल तर आणि पराभूत उमेदवार देखील कोणतेही पद ग्रहण करू शकतो, याला राजकीय इतिहास साक्षी आहे. शिवाय सध्याच्या स्थितीत मुख्यमंत्रीपदाच्या स्पर्धेत आपण नाही असे अनेक जण सांगत आहेत. तेव्हा मी या स्पर्धेत आहे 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 असे मला आवर्जून सांगावेसे वाटते. पण मी आजपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल केलेला नाही, कारण शक्ती प्रदर्शनासाठी माझ्याजवळ पैसा नाही आणि मला जनतेतून निवडून यायचे आहे. महाराष्ट्रात माझा जन्म झाल्याने त्यांचे दुःख मी जाणतो, म्हणून त्यांची सेवा निस्वार्थपणे व सात्विक मार्गाने करायची माझी तीव्र इच्छा आहे. योग्य न्याय देण्याला मी सदैव तत्पर असेल, पण माझी निवड झाली तर, अन्यथा क्षमस्व मित्रांनो. मित्रांनो, यासाठी माझा आदर्श जाहीरनामा आपल्यासमोर पाच वर्षाच्या गॅरंटीसह सादर करीत आहे. सर्वात प्रथम कर विभाग. गरीब ग्राहकावर लादलेला अठरा टक्के जीएसटी करार रद्द करणार सर्वात पहिलं माझं कर्तव्य असणार आहे. आणि ठेवायचाच असेल तर तो दुकानदारांवर लागणार आहे, ग्राहकावर नाही. आयकरात नोकरी, व्यावसायिक वार्षिक उत्पन्न गटानुसार कर ठरवणार. मोठमोठे व्यवसायदारांना कर भरायला लावणार. वैद्यकीय सेवा विभागात सर्व खाजगी व सरकारी कामगारांचे निवृत्तीचे वय समान करणार. याआधी दरवर्षी सर्व कामगारांची वैद्यकीय तपासणी सक्तीची करणार. सर्व कामगारांसाठी वैद्यकीय सेवा सवलतीत करणार. आर्थिक गटानुसार सर्वत्र वैद्यकीय सेवा पुरवणार.
जीवनावश्यक गरजा, आवश्यक तेवढाच पाणी व वीज पुरवठा करणार. रेशन कार्ड रंगाऐवजी वार्षिक उत्पन्नाचे गट बनवणार. समाजातील सर्व थरातील कुटुंबांना सर्व किराणा सामान पुरवणार, कपडा लत्ता पुरवणार. सर्व उत्पन्न गटासाठी म्हाडामध्ये निवासस्थानाची व्यवस्था करून झोपडपट्टी कायमची नष्ट करणार. सरकारी व खाजगी स्वरूपात धर्मशाळा व अन्नछत्र निराधार लोकांसाठी सुरू करणार. व्यवसाय क्षेत्रामध्ये कुटुंबातील एका व्यक्तीला नोकरी व्यवसायासाठी मदत करणार. कामगार विभाग मित्रांनो, राजकारणातील पेन्शन योजना बंद करणार. सर्व खाजगी, सरकारी व निमसरकारी कामगारांना भविष्य निर्वाह निधी व पेन्शन योजना सुरू करणार. सर्व खाजगी कामगारांना सरकारी कामगाराप्रमाणे सर्व सवलती लागू करणार. सर्व कामगारांना ऐच्छिक सुट्ट्या लागू करणार. नैमित्तिक सुट्ट्या रद्द करणार. सर्व कामगारांना किमान व कमाल वेतन कायदा लागू करणार. आणखी यात सांगावंसे वाटते की महाराष्ट्रामध्ये तीनच सुट्ट्या वर्षाच्या जाहीर करणार, सार्वजनिक सुट्ट्या पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी आणि एक मे. सर्व कामगारांना कार्यालय शेजारी कार्यालयीन निवासस्थान देणार, जेणेकरून त्यांची धावपळ होईल. कमाल दोन संतती कायदा व सवलती लागू करणार. कमाल व किमान कामाचे तास लागू करणार. बँकिंग सेवा संबंधी मित्रांनो, सरकारी व खाजगी बँकांना समान कायदा लागू करणार. भरती विभागासंबंधी सर्व आरक्षणे बंद करून गुणवत्ता कायदा लागू करणार मेरिट लिस्टनुसार. यासाठी परत एम्प्लॉयमेंट एक्सचेंज सरकारी आणि खाजगी स्वरूपाचे पुन्हा सुरू करणार. आता शैक्षणिक क्षेत्रासंबंधी मित्रांनो, आवश्यक शैक्षणिक क्षेत्रातील सर्व कर्मचारी वर्गाची वेळोवेळी भरती करणार. घसरणारा शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी परत पुन्हा चौथी, सातवी, दहावी, बारावी, पंधरावी वर्गांना बोर्डाचे नियम लागू करणार. गावागावात शाळेची व्यवस्था करणार. मुला मुलींची शाळा महाविद्यालय स्वतंत्र करणार. पूर्व प्राथमिक सरकारी शाळा गावागावात सुरू करणार. गुणवत्तेच्या निकषावर शैक्षणिक सवलती देणार. स्पोर्ट्स विभाग संबंधी विजयी खेळाडूंना पात्रतेनुसार सरकारी सवलती देणार. रस्ते विभागासंबंधी गाव, तालुका, जिल्हा पातळीवर रस्ता निर्माण व दुरुस्ती करणार. धार्मिक क्षेत्रासंबंधी सर्व धर्म समभाव धोरण राबवणार. सर्व धार्मिक स्थळांना संरक्षण देणार, गरजेनुसार सवलती देऊन सुधारणा करणार मित्रांनो. वृद्धाश्रम सरकारी व खाजगी स्वरूपाचे करणार. करमणुकीच्या साधनावर नियंत्रण ठेवणार. वेळोवेळी जनतेच्या मागणीनुसार कायद्यात बदल करणार.
मित्रांनो, आणखी एक महत्त्वाचे राहून गेले आहे. शेतकरी वर्ग माझा जो आहे, या शेतकरी वर्गाच्या प्रत्येक कुटुंबातील किमान एका व्यक्तीला सरकारी नोकरीमध्ये सामावून घेणार, जेणेकरून शेतकरी संबंधी, शेती संबंधी सर्व समस्या आपोआप सुटतील मित्रांनो. पण मी मुख्यमंत्री झालो तर, अन्यथा नाही मित्रांनो, क्षमा करा. धन्यवाद.